आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
मुखेड येथील उपजिल्हा रुग्णालय 100 खाटांचा दवाखाना म्हणून खूप मोठी इमारत असलेला दवाखाना. मुखेड तालुक्याच्या शेजारील 2-3 पण तालुक्यातील रुग्ण या दवाखान्यात उपचारासाठी येतात, परंतु इथे बऱ्याच सुविधा मिळत नाहीत. म्हणावा तसा येथे उपचार होत नाही. औषधे, स्वच्छता या बाबी दिलासादायक नाहीत. या संदर्भात वैद्यकीय अधीक्षक मुखेड यांच्यामार्फत जिल्हा शल्यचिकित्सक नांदेड यांना मास संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी मासचे मराठवाडा अध्यक्ष नितीन तलवारे, मासचे नांदेड जिल्हाध्यक्ष संतोष भालेराव, मासचे मुखेड सदस्य रमेश गायकवाड यांच्यासह इतर उपस्थित होते.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.